तर फायनली पाच वाजून तीन मिनिटं झाली त्यानं आमचं कॉलेज सुटलंय. तर मग अशी काय ती भांडणं फिरणं काय झाली नव्हती, किरकोळ आपले बारक्या पोरांची भांडणं फर्स्ट इयरच्या होय ना. मजा आली नाही कर बघायला. नमस्कार दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळपास सकाळचे वाजले पावणे सात. मी चाललो आहे जिमला. जिमवर तर आपला काय फोन उचलला नाही. बघू आता जायचं एकटाच, शुक्रवार आहे आज, बघायचं आज बायसेप ट्रायसेप ट्रेन करायचा आहे. काल परवा दोन दिवस पाऊस झाल्यामुळे चिकचिक बघा नाही रस्त्यावर कसले झाले. वैताग आणलाय नुसता या पावसानं. धड मोठा बी येत नाही आणि धड जात बी नाही. उगा बारीक फुसफुस फुसफुस पडतोय. मध्ये दोन तीन दिवस पाऊस झाल्यामुळे जिमला गर्दी काहीच नव्हती. आता अचानकच एवढी गर्दी आहे तर गाड्या बघूनच भ्या वाटायला लागले मला. शूज वगैरे तर घातले तर आज जिम ब्रो नसल्यामुळे आपला काय व्हिडिओ काढता येणार नाही आपल्याला. त्यामुळे बघायला आता वर्कआउट करायचा आणि पाठदिशीनं निघून जायचा घरला. बायसेप ट्रायसेपचा माझा वर्कआउट कंप्लीट झालाय. तर पंप थोडा थोडा मला जाणवत आहे, ह्यात व्हिडिओ दिसतंय नाही काय माहीत नाही. पण चला आता जायचं, जाऊन इडली खायची, नाश्ता करायचा थोडा आणि मग जायचं आहे भावाला सोडायला शाळेवरती. भाऊ माझा लय कष्ट करतो, स्कॉलरशिपला ह्याला बसलाय. इडली जरा आपला ठरलेला रोजचा मेनू, चार इडली, त्यावर चटणी आणि साईडला सांबार. Ok madhiii. नाश्ता तर ओके झालाय. आता जायचं म्हणून आवरून थांबलाय, त्याला नेऊन शाळेवरती सोडायचं आणि बाबांना बी देवीला नेऊन आणायचं आहे. बघा बसला आवरून. झालं का रे? नाही माझं टायमिंग पाळलंय तर ह्याचं काय अजून आवरलेलं नाही. होते असं कधी कधी.
पोरगं तिथनं इथं आलं तरी तुझं उरकना. किती वेळ झाला? हा, आता तर आला. घेते चहा जरा गरम गरम पिया.
म्हण्या का आमचा आरशा पुढनं आलं ना, मम्मी लागली त्याला निबार ओरडायला. मला मात्र इकडं हसू यायला लागलं, कारण आज मायाबद्दल जरा चांगलं बोलली आहे. म्हणते त्यानं टायमिंगवर आलाय आणि तुझं अजून आवरलेलं नाही. भारी वाटते असं. काय खायला आलायस?
हे बटाटा आणि चपाती.
उशीर का झाला आज?
उठायला वेळ झाला.
वा चल लवकर झालं.
झाली.
आवर. पप्पांचा डबा आहे ना?
हा.
जर चिखल जाम झालाय, हे बंदच केलं तर रॅम्पवरनंच जावं लागते आपल्याला. पप्पांचा डबा तर ठेवतो इथं, मोबाईल बी इथं ठेवतो. येत्यात त्यांनी थोड्या वेळानं जेवत्यात, मोबाईल बी घेतील मग. लय दिवसांनी शाळेवर आलोय, लय भारी वाटायला लागलं बघा. पोरं पीटीच्या तासाला वगैरे चालली ते, आम्हाला आमचा दिवस आठवलं. लय भारी होता दिवस. ह्या इकडं आमचा टेक्निकल हॉल, ह्या इथंच आम्ही मधल्या सुट्टीत खेळायचो. तिकडे कॅन्टीन. पाऊस पण चालू झालाय, वातावरण बी मस्त झालंय. तर पाऊस आला, बाबा म्हणतात थांबू पाच मिनिटं, पण म्हणलं नको, उशीर होतंय मला कॉलेजला जावंच लागेल म्हणलं. तर आता झालंय माझं Ok_madhiii आवरून, जायचं आता कॉलेजला. पहिला डबा भरून घेतो, बाटली भरून घेतो, बॅग सगळी व्यवस्थित आवरतो, मग जातो कॉलेजला. त्याला पाऊस लागू नये म्हणून ही टोपी घातली, ती बी उलटी. पण सरळ इथं भावानं मागं घाण केले, नाव लिहिले म्हणून उलटीच टाकली, आणि वाऱ्यानं बी उडणार नाही म्हणून. चला जाऊ आता. आपली बेबी पस्तीस सदोतीस. चला, युवराला बी घेतलाय, दोघ जण चाललोय कॉलेजला. पण रस्ता तर लय घाण झालाय, इथं पायावर बी चिखल उडायला आलाय. एवढी छपडी लावून सुद्धा काय उपयोग नाही, सगळा उडाय तसं उडत आहे चिखल पायावरती. हे आहे आमचं डिपार्टमेंट, हे आहे आमचा वर्ग, आणि ही आहे माझा बेंच तीन नंबरचा. हे तर चला आता यो कार्यकर्ता आला आता गाडीवरनं, सगळं हे ब्लॉग मध्ये टाकायला आपल्याला. आता जस्ट आमचं मायक्रो प्रोजेक्टचा ग्रुप कळलं, मी आणि यशा या ग्रुपमध्ये, आणि आमच्यातला अजून एक कार्यकर्ता आहे, ती कार्यकर्ता काय येतच नाही कॉलेजला, संन्यास घेतलाय त्यानं कॉलेजमधला. जाऊ दे आता जे आहे ते. आणि दुसरा विमल किंग आहे आमच्यातला, विमल सॉरी सॉरी घनश्याम वगैरे. कोण कोण आहे तोंड दाखवा फक्त, डायरेक्ट प्रिन्सिपलला व्हिडिओ आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
पिक्चर चालू आहे अगोदर पण झालाय, चल रे. भांडणं बघायला पहिला गर्दी ह्यांची. आम्हाला इथं प्रॅक्टिकल करायला बसवलंय आणि हे काय बघत बसला बघा. तर फायनली पाच वाजून तीन मिनिटं झाली, त्यानं आमचं कॉलेज सुटलंय. तर मग अशी काय ती भांडणं फिरणं काय झालं नव्हती, किरकोळ आपली बारक्या पोरांची भांडणं फर्स्ट इयरच्या होय ना, मजा आली नाही कर बघायला. सुटल्या सुटल्या लगेच चाललोय आता क्रिकेट खेळायला, परत माघारी कॉलेजवरच चाललोय.
ए पण उतर पण. ए उठ की.
तर भावानो, आजचा जर दिवस आपला Ok_madhiii गेलाय, तर व्लॉग आजचा कसा वाटला मला कमेंट करा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर तेवढं करा तुमच्या मित्रांसोबत. आणि चॅनलवर नवीन आज चला ना तर सबस्क्राईब तेवढं करा. हजारचा टप्पा तेवढा आपल्याला लवकर पार करायचा आहे. तर चला भावानो, आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.